तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा विषय पाठीमागचं जे सी बी चालू आहे. तर मित्रांनो, आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये दहेगाव शिवारामध्ये हे प्रत्येक शेतकऱ्याचे बांध टाकू राहिलेत. तर हे बांध टाकाची प्रक्रिया काय आहे नेमकी आपण या जे सी बीवाल्याला विचारू. तर आमच्या इकडं ह्या शिवारामध्ये प्रत्येक ठिकाणी बांध टाकू राहिलेत, म्हणजे शेतीचे बांध टाकू राहिलेत. तर हे स्कीमनी आपल्याला शेतकऱ्याला काही फायदा होतोय का नाही तर जाणून घेऊ. हे नेमकी स्कीम नेमकं कोणती आहे, सरकारचे काय म्हणजे प्रोसिजर काय आहे बुवा, याच्यातून शेतकऱ्याला काय फायदा होतो का नाही, आपण ह्या जे सी बीवाल्याला जाणून घेऊ. हे पाठीमागं जे सी बी चालू आहे मित्रांनो, थोडासा त्याच्यासोबत आपण संवाद साधू. तर आमच्या ह्या शिवारामध्ये भरपूर असं बांध टाकायचे काम चालू आहे शेतकऱ्याच्या जमिनीवर. तर काही शेतकरी टाकतात, काही शेतकरी नाही टाकीत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यातून फायदा फक्त पाणी जिरणार आणि जी शेतातली माती बुवा ती वाहून जाणार नाही. तसं तर आपण त्याच्याकडून जाणून घेऊ हे स्कीम नेमकं काय आहे, सरकारमार्फत आहे, नेमकं काय स्कीम आहे त्याची आपण दोन ते तीन शब्दामध्ये त्याच्याकडून जाणून घेऊ. चला भेटू मग त्याच्याकडे जाऊ आपण भेटायला. तर चला मग, आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. असेच नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील शेतातून, शेतातल्या जी नवीन स्कीम आहेत बुवा ते तुमच्यासाठी आपण ह्या चॅनलद्वारे प्रसिद्ध प्रसारित करतो. चला मग भेटू आपण जे सी बीवाल्याला. पाहू शकता समोर जे सी बी चालू आहे, म्हणजे आपल्या शेजारी बांध टाकू राहिला आहे अजून, तर आपलं नियोजन नाही अजून, पण तरी पण आपण विचारू जे सी बीवाल्याला कोणामार्फत काय चालू आहे शेतीचं. आणि मित्रांनो, हे आता तीन चार वर्षापूर्वी डबल स्कीम आली, तर जाणून घेऊ जे सी बीवाल्याला मालकाकडून, म्हणजे जे सी बीवाल्या चालकाकडून. आता जेवढं त्यांना माहिती आहे तेवढं ते सांगतील. तर पाहू हे ते बघा, ते अशा पद्धतीने त्यांचं बांध टाकायचं काम चालू आहे मित्रांनो. इकडं पण बांध टाकलेत शेतकऱ्यानं आणि ह्या पद्धती इकडं पण टाकलेले समोर दिसत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. तर आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. आपण याला विचारू नेमकं कसं काय स्कीम आहे होई.
हम्म?
स्कीम काय आहे नेमकं?
ती जलयुक्त शिवार.
जलयुक्त शिवार का?
हम्म.
अं, म्हणजे कोणामार्फत आहे, काय आहे?
हे शासनामार्फत आहे.
शासनामार्फत. अं, म्हणजे शिवार कोणत्या कोणत्या? आता हे दहेगाव शिवार आहे, आता अजून कोणते शिवार आहेत आपल्याकडं?
हम्म. गदेवाडी आहे.
गदेवाडी का?
हा, चापडगाव आहे.
हा, तर अं, मित्रांनो, मी जे पाठीमागं तुम्हाला पाईपलाईनीचा व्हिडिओ टाकला होता बा, जलयुक्त शिवार, जे ताजनापूर लिफ्ट येऊ राहिलं त्यासाठीच नाही?
हे नाही नाही, त्यासाठी नाही.
हा, ताजनापूर नाही का? म्हणजे हे स्कीम दरवर्षी मला वाटतं तीन चार वर्षाला येते वाटतं हे.
हे पाच सहा वर्षाला येते.
असं काय? म्हणजे टेंडर कोणाकडे दिलेलं आहे काय?
टेंडर आहे कृषी खात्याकडे काम आहे.
कृषी खात्याकडे, म्हणजे आपले हे दहेगावचे?
नाही नाही, आपले दहीगावचे नाही, शेवगाव तालुक्यातले.
मग शेवगाव तालुक्याचे असं साहेब आहेत का?
हम्म. साहेब त्यांच्या अंडरखाली काम होते.
अं, आता आपण कुठून येतं? आपण आपलं जेसीबी कुठलं आहे?
वाफेगाव.
आखेगावचं आहे का?
हम्म.
आता ह्या शिवारात तुमचं इथं हे एक चालू आहे, अजून कुठे चालू आहे?
एकच मशीन आहे.
एकच मशीन आहे का?
हम्म.
तर अं, मित्रांनो, हे म्हणजे शेतकऱ्यासाठी हे जलयुक्त शिवार अशी स्कीम आहे मित्रांनो.
हम्म.
तर आपल्या थोडंसं चॅनलमधून तुमच्यासाठी सांगितलंय बुवा एक, आणि शेतकऱ्यासाठी याचा काही फायदा होतो का बुवा?
हा, शेतकऱ्यासाठी यापासून फायदा आहे ना. काय होतं, वावरातलं पाणी वावरातच राहतं, पाणी अडवतं नाही.
हा, काय बरं? हा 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 आणि जी शेतामधली जी जमिनीतली माती बुवा ती वाहून जात नाही या बांट टाकल्यामुळं.
आहे की नाही? वाहून जाऊन पाणी जिथलं तिथं जिराव. वा ज्या त्या वावरातलं ज्या त्या वावरातच पाणी जिराव.
तर हा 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 तर मित्रांनो, अशा प्रकारे हे काम चालू आहे. तर मी आज शेतात आलतो, म्हणजे आपल्याला माहित नाही, पण इकडं भर भरपूर हे शिवारा बरंच राहतं ना अजून राहिलं.
हो, भरपूर राहिले.
तर अशा प्रकारे स्कीम चालू आहे मित्रांनो. आणि तुमच्याकडे असेल तर बघा, पण टाकून घ्या, फायद्याचं आहे शेतीसाठी. कसं आहे, आपली जमिनीतली जी माती आहे बुवा ती वाहून जात नाही आणि आपले जे शे- बांध आहेत ते पण मजबूत होऊन जातात, वाद होत नाहीत आणि अशा पद्धतीने हे काम चालू आहे.
हम्म. वाद होत नाही.
तर मला वाटलं हे आपलं ताजनापूर लिफ्ट आलंय का, त्याच्यामुळं काही नवीन स्कीम आहे का नाही?
नाही नाही, हे ताजनापूर लिफ्टचं काम नाही.
म्हणजे हे जलयुक्त शिवार भाऊ, आपलं जमिनीतलं पाणी आपल्या शेतामध्ये मुरलं पाहिजे भाऊ.
जलयुक्त शिवार. हा, ज्या त्याच्या.
जे पाऊस अं, झाला भाऊ शेत आणि आपले जे विहिरी इथं त्याला काहीतरी फायदा होतो मित्रांनो हे स्कीममधून, असं या पद्धतीने चालू आहे. तर मित्रांनो, कसं वाटला काय आपला व्हिडिओ नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हीच आपली थोडीशी की मुलाखत होती शेतकऱ्यासाठी. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.